तेथे गेले. आळंद येथे गेल्याच्या नंतर तिथे काही कुच्चर वाटावर बसलेले ब्राह्मण लोक म्हणले की तुमचा मंत्र बदलला की काय? आधी तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणत होतात, तर आता ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात. ते संत म्हणाले म्हणाले की हो, आधी आम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणत होतात ना, तर आता ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात. तेच ज्ञानेश्वर महाराज पुढे त्यांना सांगतात.
ज्ञानदेव म्हणता माया, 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 गेली समोर विलया, गेली समोर विलया, संत महिमा किती, संत महिमा
तोंडाकडे कशाला? एवढीच व्हिडिओ घेशील.
किती, गेले समोर विलया, गेले समोर विलया, गेली समोर विलया, गेली समोर विलया, संत महिमा वर्णो किती, संत महिमा वर्णो किती, गेले समोर विलया, गेले समोर विलया, गेले समोर विलया, गेले समोर विलया, संत महिमा वर्णो किती, संत महिमा वर्णो किती.
ज्ञानदेव म्हणता माया गेली समोर विलया, संत महिमा वर्णू किती निर्जीव चाल विली विंदी. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांचं नाव, आईचे नाव रुक्मिणी माता आणि वडिलांचे नाव विठ्ठल पंत. विठ्ठल पंतांना घरात मनच लागेना. ते रोज रुक्मिणीला म्हणायचे, रुक्मिणी संन्यास घेऊ का, रुक्मिणी संन्यास घेऊ का? रुक्मिणी माता एक शब्द देखील बोलत नाही.
आणि मग एक दिवशी रुक्मिणी माता सिद्धपंताकडे गेले. सिद्धपंताला म्हणाले की आमचे विठ्ठल पंत आम्हाला रोजच म्हणतात की रुक्मिणी संन्यास घेऊ का, रुक्मिणी संन्यास घेऊ का, मी एक शब्द देखील बोलत नाही. आणि मग सिद्धपंत म्हणाले की तुम्हाला मुलगा झाल्याशिवाय संन्यास घेता येणार नाही, तुम्हाला मुलगा झाल्याशिवाय संन्यास घेता येणार नाही. मग एक दिवशी रुक्मिणी माता जरा रागात होत्या आणि विठ्ठल पंत म्हणाले की रुक्मिणी संन्यास घेऊ का, रुक्मिणी संन्यास घेऊ का. असं म्हणल्याच्या नंतर रुक्मिणी माता म्हणाले की जा जावा एकदाच संन्यास घ्या, जावा जावा एकदाच संन्यास घ्या, जावा एकदाच संन्यास घ्या. आणि मग विठ्ठल पंत काशी येथे रामानंद स्वामीच्या आश्रमात गेले. आश्रमात गेल्याच्या नंतर आश्रमात गेले आणि रामानंद स्वामींनी सर्व त्यांची खानाखून विचारून घेतली. आणि रा-, रामानंद स्वामीच्या स्वप्नात पाठ देव आले. देव म्हणाले की अ, अ, विठ्ठल पंतांच्या पोटी देव, देव जन्माला येणार आहे, त्यांना परत संसार करायला पाठवा, त्यांना परत संसार करायला पाठवा. असं म्हणल्याच्या नंतर अ, मग रामानंद स्वामी सकाळी उठले आणि स्नान वगैरे केले. स्नान वगैरे केल्याच्या नंतर रामेश्वर यात्रा करण्याकरता गेले. जाता जाता ते आ-, आळंद येथे गेले. आळंद येथे गेल्याच्या नंतर एका पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्या पिंपळाच्या झाडाखाली रामानंद स्वामी बसले ना, त्याच पिंपळाच्या झाडाखाली रुक्मिणी माता प्रदक्षिणा घालीत होते आणि रुक्मिणी मातेने त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्याच्या नंतर रामानंद स्वामींनी आशीर्वाद दिला, पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. रुक्मिणी माता म्हणाले की हा आशीर्वाद ह्या जन्मीचा का पुढच्या जन्मीचा? रामानंद स्वामी हसले आणि रुक्मिणी माता म्हणाले की आमचे विठ्ठल पंत संन्यास घेण्याकरिता काशी येथे गेले आहेत, आमचे विठ्ठल पंत संन्यास घेण्याकरिता काशी येथे गेले आहेत. आणि मग रामानंद स्वामींनी त्यांची सर्व कानाकडून विचारून घेतली आणि विचारून घेतल्याच्या नंतर रामानंद स्वामी म्हणाले की चला मी तुम्हाला त्यांची गाठभेट घालून देतो, मी तुम्हाला त्यांची गाठभेट घालून देतो. आणि मग राम विठ-, सिद्धपंत आणि रुक्मिणी माता आणि रामानंद स्वामी काशी येथे गेले. काशी येथे गेल्याच्या नंतर रामानंद स्वामींनी चैतन्य म्हणून हाका मारली. चैतन्य धावत पळत आले आणि मग रामानंद स्वामी म्हणाले की तू माझ्याशी खोटं का बोललास? मग चैतन्य म्हणाले की तुम्ही मला संन्यास दीक्षा दिली नसती म्हणून मी तुमच्याशी खोटं बोललो. मग रामानंद स्वामी म्हणाले की जा, असू दे, जा तुझ्या गुरुची आज्ञा, जा तू परत संसार करायचा, तुझ्या गुरुची आज्ञा आहे. असं म्हणल्याच्या नंतर आणि मग विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता अलंकापुरी आळंदी येथे गेले. आळंदी येथे गेल्याच्या नंतर तिथले काही कुचरोट्यावर बसले ब्राह्मण लोक त्यांना तिथे राहू आळंदीत राहून देणार म्हणून ते सिद्धपीठावर राहू लागले. सिद्धपीठावर राहू लागल्याच्या नंतर त्यांना मुलगा झाला. पहिल्याचे पहिल्या मुलाचं नाव निवृत्तीनाथ, दुसऱ्या मुलाचं नाव ज्ञानदादा, तिसऱ्या मुलाचं नाव सोपान काका, चौथी चिमुकली मुक्ताई. हे चौघेही पुत्र मोठे होऊ लागले. मोठे होऊ लागल्याच्या नंतर विठ्ठल पंत म्हणाले की आपल्या मुलांची मुंज व्हावी, त्यांना विद्या म्हणून आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे, मग म्हणून आपल्याला प्रायश्चित्त घ्यायचं आहे. मग विठ्ठल पंत धर्मसभेत गेले आणि धर्मसभेत गेल्याच्या नंतर ते ब्राह्मण लोक म्हणाले की सांगा ना आम्हाला कोणतं प्रायश्चित्त घ्यायचं आहे, सांगा ना आम्हाला कोणतं प्रायश्चित्त घ्यायचं आहे. ते ब्राह्मण लोक म्हणाले की तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे, तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे. असं म्हणल्याच्या नंतर विठ्ठल पंत घरी आले. घरी आल्याच्या नंतर रुक्मिणी माता विठ्ठल पंतांना म्हणाले की सांग सांगा ना त्यांनी को कोणतं प्रायश्चित्त दिलं, सांगा ना त्यांनी कोणतं प्रायश्चित्त दिलं. मग विठ्ठल पंत म्हणाले की आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे, आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे. रुक्मिणी माता म्हणाले की मी येते तुमच्या बरोबर. रुक्मिणी विठ्ठल पंत म्हणाले की नाही नको, तू इथेच मुलांची काळजी घे, तू इथेच मुलांची काळजी घे. रुक्मिणी माता म्हणाले की नाही नाही, मलाही यायचे तुमच्या बरोबर. मग विठ्ठल पंत म्हणाले की चल. मग विठ्ठल रुक्मिणी माता.